विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बऱ्याच दिवसानंतर भेटत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक विशेष माहिती घेऊन विद्यार्थ्यांसाठी आलो आहोत. खास करून जे विद्यार्थी इंजिनिअरिंग किंवा फार्मसी या शाखेला प्रवेश घेत असतात, त्यांच्यासाठी महाराष्ट्र शासनाकडून TFWS नावाची एक स्कॉलरशिप दिली जाते. तर या स्कॉलरशिपबद्दलचीच माहिती आज आपल्याला जाणून घ्यायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, TFWS म्हणजे काय? तर Tution Fee Waiver Scheme ही शासनाकडून राबवली जाते. विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी इंजिनिअरिंग आणि फार्मसी करणार असतात, या इंजिनिअरिंग आणि फार्मसीला प्रवेश घेणार असतात, त्यांच्यासाठी प्रवेश परीक्षेच्या मेरिटवर आधारित ही TFWS scheme शासनाकडून राबवली जाते आणि जी 5% विद्यार्थ्यांना, म्हणजे एकूण प्रवेशाच्या 5% विद्यार्थ्यांना ही स्कीम लागू असते. आणि या स्कीमची एक खासियत आहे, ती म्हणजे की सर्व कॅटेगरी, म्हणजे तुम्ही कोण्याही कॅटेगरीमध्ये असाल तर त्या सर्व कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी ही TFWS scheme असते. आणि या स्कीमचा फायदा असा आहे की तुमची जी संपूर्ण ट्युशन फी आहे तर ती माफ होत असते आणि मेरिटच्या विद्यार्थ्यांना या स्कीमचा विशेषतः लाभ होत असतो. आणि विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी इंजिनिअरिंग आणि फार्मसीमध्ये करिअर करू इच्छितात त्यांच्यासाठी ही एक सुवर्ण संधी असते. विद्यार्थी मित्रांनो, TFWS म्हणजे Tution Fee Waiver Scheme ही स्कीम महाराष्ट्र शासनाकडून 2007 साली फायनान्शियली बॅकवर्ड म्हणजेच आर्थिक मागास वर्गासाठी सुरू झालेली आहे. ज्या विद्यार्थ्याच्या परिवाराचे किंवा पालकाचे उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी ही शासनाने लागू केलेली स्कॉलरशिप आहे. तर ज्या विद्यार्थ्यांचं TFWS या स्कीममध्ये ॲडमिशन झालेलं आहे, अशा विद्यार्थ्यांना संपूर्ण ट्युशन फी माफ केली जाते. त्यामुळे त्यांना खूप मोठा आर्थिक लाभ या स्कॉलरशिपमुळे होत असतो. विद्यार्थी मित्रांनो, कारण कोणत्याही कॉलेजमधील जी पूर्ण फी आहे तर त्याच्या बहुतांश भाग हा कशाचा असतो, तर ट्युशन फीसचा असतो. आणि जेव्हा तुमची ट्युशन फी माफ होते तेव्हा त्यातला भरपूर फायदा तुम्हाला होत असतो. जसं की एखाद्या इंजिनिअरिंग कॉलेजची ओपन कॅटेगरीसाठीची फी आहे समजा 95,000, तर TFWS या स्कीममधून विद्यार्थ्यांना ती फक्त 14 ते 15 हजार एवढीच फी भरावी लागते. म्हणजे इतका मोठा आर्थिक लाभ या मेरिटच्या आधारावर किंवा मेरिटच्या विद्यार्थ्यांना या स्कीममुळं मिळत असतो. तर मग प्रत्येक कॉलेजमध्ये TFWS च्या किती जागा असतात? तर प्रत्येक कॉलेजमधील प्रत्येक कोर्सच्या एकूण सीट कॅपॅसिटी जी आहे तर त्याच्या 5% जागा ह्या TFWS साठी, 5% राखीव सीट्स एकूण सीट्स म्हणजे ज्या टोटल इंटेक कॅपॅसिटी आहे त्याच्या अतिरिक्त जागा असतात. म्हणजे समजा 100 असतील तर त्याच्या वर पुढच्या जागा ज्या आहेत तर त्या TFWS मध्ये येत असतात. म्हणजेच ओव्हर अँड अबोव्ह इंटेक. उदाहरणार्थ समजा कम्प्युटर इंजिनिअरिंगची एखाद्या कॉलेजची कॅपॅसिटी आहे 60 विद्यार्थ्याची, तर त्याच्या 5% म्हणजेच 3 जागा ह्या TFWS साठी राखीव असतात. म्हणजेच त्या कॉलेजच्या एकूण इंटेक कॅपॅसिटी काय आहे मग 63 आहे. म्हणजे ते 60 सोडून हे 3 तुम्हाला वेगळे घ्यावे लागतात. म्हणजेच 3 जागा ह्या TFWS च्या असतात. आणि 120 क्षमतेचं कॉलेज असेल तर त्याच्यामध्ये 6 आणि 180 क्षमतेचा एखादा क्लास असेल तर त्याच्यामध्ये 9 जागा ह्या TFWS स्कॉलरशिपच्या असतात. मग याच्यासाठी कोणते विद्यार्थी पात्र आहेत? तर जे विद्यार्थी महाराष्ट्राचे रहिवासी आहेत आणि सर्वच कॅटेगरीचे, म्हणजे त्याची कॅटेगरी कोणतीही असो त्या आहेत, म्हणजेच जे राखीव कोट्यातील विद्यार्थी सुद्धा यासाठी पात्र होतात. अट फक्त एकच आहे की त्या कुटुंबाचं, तो ज्या विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्याच्या कुटुंबाचं उत्पन्न हे 8 लाखापेक्षा कमी असलं पाहिजे. आणि या स्कीमचा सर्वात जास्त फायदा हा जनरल आणि ओबीसीच्या संवर्गाच्या विद्यार्थ्यांना होतो, कारण इतर कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना जसं की SC, ST, VJNT आहे, तर यांची कॅटेगरीची जे स्कॉलरशिप बेनिफिट हा TFWS पेक्षा जास्त असतो आणि म्हणून मग विशेषतः जे ओपन आणि ओबीसी कॅटेगरीमधले आहे तर त्यांना या स्कीमचा फायदा होतो. मग TFW स्कॉलरशिपसाठी जो फॉर्म भरतो आपण तर तेव्हा काळजी काय घ्यायची असते? तर ऑनलाईन ऍडमिशनच्या वेळी तुम्हाला "Do you want to apply for TFWS scheme?" असा प्रश्न विचारला जातो, तर तेव्हा त्याचं उत्तर ऑनलाईन फॉर्म भरताना येस असं द्यावं लागेल. सोबतच जेव्हा तुम्ही कॉलेजचे पर्याय म्हणजे ऑप्शन फॉर्म भरता तेव्हा दोन प्रकारचे कॉलेज कोड असतात, म्हणजे TFWS चा वेगळा कोड असतो आणि नॉर्मल कोड वेगळा असतो. समजा एखाद्या कॉलेजचा 5151 हा कोड आहे तर तो TFWS साठी T5151 असा असेल. म्हणजेच अशा वेळी TFWS चे सर्व कॉलेज कोड हे ऑप्शन फॉर्म भरताना अगोदर टाकावे लागतात आणि नंतर मग नॉर्मल कॉलेजचे कोड टाकायचे आहेत, म्हणजे जे नॉन TFWS आहेत तर ते टाकायचे आहेत. जर प्रवेश परीक्षेमध्ये जर तुम्हाला उत्तम गुण मिळाले आहेत, मेरिटमध्ये असाल तर तुम्हाला TFWS seat मिळण्याची शक्यता अधिक असते आणि म्हणून मग कॅप राऊंडमध्ये TFWS seat मिळाल्यास विद्यार्थ्यांनी फीज कन्फर्म करणं आवश्यक असते. TFWS ही स्कॉलरशिप कोणत्या शैक्षणिक कोर्ससाठी मिळू शकते? तर ते मी अगोदर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला इंजिनिअरिंग आणि फार्मसी या दोन शाखेसाठी ही फीस असते. मग त्याच्यामध्ये ते डिग्री असोत किंवा डिप्लोमा कोर्सेस असोत, तर या दोन्हीसाठी TFWS ही स्कीम शासनाकडून लागू केली जाते. मग ते कोर्सेस समजा उदाहरणार्थ आता बॅचलर ऑफ इंजिनिअरिंग आहे किंवा बॅचलर ऑफ फार्मसी आहे किंवा डिप्लोमा इन इंजिनिअरिंग आहे आणि डिप्लोमा इन फार्मसी आहे, तर ह्या कोर्सेससाठी आपल्याला TFWS स्कीमचा किंवा स्कॉलरशिपचा फायदा मिळू शकतो. आणि मग TFWSच्या समजा विद्यार्थ्यांनी या स्कीमचा फायदा घेतला, स्कॉलरशिपचा फायदा घेतला, तर त्याला इतर कोणत्याही स्कीमचा लाभ घेता येत नाही. TFWS स्कॉलरशिपसाठी अर्ज करताना काय काय कागदपत्र किंवा डॉक्युमेंट काय लागतात? तर एक पहिला आहे उत्पन्नाचा दाखला, ज्याच्यामध्ये तुमचं इन्कम जे 8 लाखापेक्षा कमी असणं, म्हणजे कुटुंबाचं इन्कम 8 लाखापेक्षा कमी आहे. त्यानंतर प्रवेश परीक्षेचे जे मार्कशीट असतात, तुम्ही जी परीक्षा द्याल, CET आहे, प्रवेश परीक्षा आहे, तर त्याचं मार्कशीट आवश्यक आहे, डोमिसाईल आवश्यक आहे म्हणजे रहिवासी, आणि त्यानंतर नॅशनॅलिटी. तर हे चार कागदपत्र तुम्हाला आवश्यक असतात. मग समजा एखाद्या विद्यार्थ्याला TFWS seat न मिळाल्यास नॉन TFWS seat कोणती फीस लागू होईल? तर कॅप राऊंडमध्ये कमी मेरिट असल्यामुळं नॉन TFWS seat मिळाल्यास विद्यार्थ्यांना त्यांच्या कास्ट आणि कॅटेगरीनुसार स्कॉलरशिप लागू होते, म्हणजेच OBC, EBC, VJNT आदी स्कॉलरशिप मिळू शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, ही होती TFWS ही इंजिनिअरिंग आणि फार्मसी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी शासनाकडून दिली जाणारी स्कॉलरशिप याबद्दलची माहिती. पुन्हा आपण भेटणारच आहोत एका वेगळ्या विषयासह, वेगळ्या माहितीसह. तोपर्यंत keep learning, keep growing. Thank you.